अकोला अमरावती जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे पूर्णा नदीला पूर आला आहे. नदीकाठच्या गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला असून शेतशिवार, घरे आणि पशुधनाचे नुकसान झाल्याचे वृत्त आहे. बचाव आणि शोध मोहीम सुरू आहेत. अकोला आणि अमरावती जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसाचा फटका थेट नदीकाठच्या गावांना बसला आहे. पूर्णा नदीच्या पातळीत मोठी वाढ झाली असून जवळपास 30 फूट पाणी नदीपात्रातून वाहत आहे. त्यामुळे नदीलगतच्या गावांना अकोला जिल्हा प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. पुलांवरून पाणी वाहत असल्याने नागरिकांनी नदी ओलांडू नये असे आवाहनही करण्यात आले आहे. पुरामुळे शेतशिवार जलमय झाले असून पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. बार्शीटाकळी तालुक्यात तब्बल 48 घरे अंशतः बाधित झाली आहेत. पातूर तालुक्यात एक बैल पुरात वाहून गेल्याची नोंद झाली आहे. शेतकऱ्यांच्या हक्काचे शिवार पाण्याखाली गेल्याने त्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. दरम्यान अकोला शहरातील कपडा बाजार भागात भूमिगत गटार नाल्यात एक व्यक्ती वाहून गेल्याने शोध मोहीम सुरू करण्यात आली आहे. प्रशासन आणि आपत्ती व्यवस्थापन विभाग युद्धपातळीवर काम करत आहेत. अतिवृष्टीची नोंद अधिकृतरित्या करण्यात आली असून अकोट तालुक्यातील आसेगाव येथे 68.5 मिमी, पातूर तालुक्यातील चांदणी आणि सस्ती येथे प्रत्येकी 72 मिमी पावसाची नोंद झाली आहे. जिल्ह्यातील काही प्रकल्पातूनही पाण्याचा विसर्ग सुरू आहे. ही परिस्थिती लक्षात घेता नागरिकांनी दक्ष राहून प्रशासनाच्या सूचनांचे पालन करणे अत्यावश्यक असल्याचे अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे.
3 वेळ ढगफुटी झाली. त्याच्यानंतर 3 वेळ त्यांना फोनवरून बोलावलं की बा तुम्ही या, काहीतरी मदत हे पहा, सर्वे करा. ते म्हणता की बा त्यांचं 60%च्या वर, त्यांना 65%वर पाणी पाहिजे. आता छातीवर पाणी झाल्यावर ते.
आता कसं आहे, शासनाला एक विनंती आहे की लवकरात लवकर आमच्या शेतकऱ्याचे पंचनामे करून शेतकऱ्याला काहीतरी मदत देण्यात यावी, कारण जेणेकरून हे पीक गेलेलं आहे, हातात तोंडाशी आलेलं पीक गेलेलं आहे, पण समोरचं जे पीक आहे, हरभरा आहे, गहू आहे, या पेरणीकरता शासनानं लवकरात लवकर मदत करावी हे शासनाला आता विनंती आहे.
तर आम्हाला जर हरभरा बी घ्यायसाठी जरी मदत झाली तरी भरपूर आहे. अजून महत्त्वाचा विषय म्हणजे की नेहमी नेहमी सांगून सुद्धा प्रशासन आमच्याकडे कोणतं लक्ष देत नाही आहे. तरी आम्ही शासनाला हात जोडून विनंती आहे की आमची दिवाळी दसरा जाऊ दे, आपण पुढचा हरभरा पीक आम्हाला पेरायला लागते, यासाठी आम्हाला आर्थिक मदत झाली.